मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये मोनिका आता बाहेर आलेली असते आणि तिने शुभंकरचं सर्व बोलणं ऐकलेलं असतं की कोणत्या हॉटेलमध्ये या दोघांच्या डिनर डेटचं प्लॅन केलं आहे. तेव्हा ती आता मनातल्या मनात विचार करते, thank you Shubhankar, आता ही मोनिका या डिनर डेटची कशी वाट लावते ना ते तू बघ. त्या डिनर डेटमध्ये मी असं काही करणार आहे ना की वैदेही ही मल्हारच्या फक्त आठवणीत राहील. आता तिला सगळं काही आठवत असतं की जेव्हा वैदेही या घरामध्ये आली तेव्हा तिने मला कशाप्रकारे कानाखाली मारली होती आणि माझा किती अपमान केला होता. आता मोनिकाच्या डोळ्यासमोरून एक एक दृश्य जात असतं, एकेका क्षणाची तिला आठवण येत असते की कशाप्रकारे वैदेहीने माझा या घरातच अपमान केला. तेव्हा ती म्हणते, तुम्हा सर्वांना ही वैदेही आली म्हणून खूपच आनंद झाला ना, पण ही वैदेही या घरात आनंद टिकूच देणार नाही. या घरात घुमेल तो फक्त तुमच्या रडण्याचा बेसुराच्या दुःखाच्या काउंटडाऊनसाठी रेडी राहा मल्हार कामत, असं म्हणून ती आता लगेच तिथून जाते. वैदेहीला स्वरा आणि पिहू या दोघीही मिळून खूप छान असं तयार करतात. त्यावेळी आता वैदेही खूप सुंदर दिसत असते, तिने नवीन ड्रेस घातलेला असतो. त्यावेळी पिहू म्हणते, वैदेही आंटी तू खूप छान दिसतीये. मग आता स्वरा म्हणते, म्हणून तर मल्हार गुरुजींनी वैदेही आईला पसंत केलं. हा वैदेही म्हणते, स्वरा काही पण बोलू नकोस, असं म्हणून ती लाजते. क्षमा देखील म्हणते, खरंच मुळात तू एवढी सुंदर आहेस ना, मल्हार भाऊजींनी पाहता क्षणी तुला पसंत केलं असेल. तेव्हा वैदेही अजूनच लाजू लागते. वैदेही आता खूप लाजत असते, ती पाहून आई म्हणते, त्यावेळी माझ्या मल्हार समोर सुद्धा अशीच लाजत असशील. तेव्हा ती म्हणते, आई तुम्ही सुद्धा, असं म्हणून पुन्हा पुन्हा ती लाजत असते. त्यावेळी स्वरा म्हणते, दृष्ट लागायची नसेल तर काजळाचा काळा टिक्का लावायचा. ती वैदेहीला काजळाचा काळा टिक्का लावते. तेव्हा क्षमा म्हणते, हो का आजीबाई? हा स्वरा म्हणते, माझी आई लहानपणी मला रोज काळा टिक्का लावायची. तेव्हा वैदेही स्वराचा गोड पापा घेते. मग आता क्षमा म्हणते, चला नाहीतर डिनर डेट आमच्याबरोबर करावी लागेल. दुसरीकडे मल्हारचं अजूनही आवरलेलं नसतं. शुभंकरने त्याच्यासाठी पाच सहा कोट चॉईस केलेले असतात. मग तो एक एक मल्हारला घालून पाहतो आणि म्हणतो की हा खूप डल वाटतोय, हा खूप फेंट वाटतोय. नंतर कसाबसा शुभंकरला एक कोट चॉईस होतो. तो विजयला म्हणतो, हा जरा ब्राईट रंग आहे त्यामुळे आपण हाच कुर्ता याला घालायला सांगूयात. त्यावेळी शुभंकर मल्हारसाठी एक लाल रंगाचा कोट चॉईस करतो आणि त्याला तो घालायला सांगतो. नंतर मल्हार म्हणतो, बरं जाऊ का मी आता? तेव्हा विजय म्हणतो, लगेच चालला सुद्धा, अरे असा नर्वस का दिसतोस तू? मग आता शुभंकर म्हणतो, अरे तुला परफ्यूम्स आवडतात ना? तेव्हा मल्हारच्या कपड्यांवर तो परफ्यूम लावतो. त्यानंतर मल्हार, शुभंकर, विजय आणि मामा हे सर्वजण बाहेर येतात.
तेव्हा आता मल्हार म्हणतो, एखादा कॉलेजच्या मुलासारखं तुम्ही मला तयार केलंय. विजय म्हणतो, हो असू देत रे, छान दिसतोस तू. त्यावेळी शुभंकर म्हणतो की तयार होण्यामध्ये तर आपणच बाजी मारली आहे, आता दिसण्यामध्ये कोण बाजी मारतंय ना पाहूच आपण. क्षमा म्हणते, असं असेल तर बाजी कोण मारतंय ना ते पाहाच तुम्ही आज. तेवढ्यातच स्वरा आणि पिहू या दोघीही मिळून वैदेहीला बाहेर घेऊन येतात. तर मल्हार हा वैदेहीकडे पाहतच राहतो, कारण वैदेही खूप सुंदर दिसत असते. मल्हार तिच्यावरून नजरसुद्धा हटवत नाही. मल्हार सारखाच तिच्याकडे पाहत असल्यामुळे ती खूप लाजत असते आणि आपली ओढणी सावरत असते. त्यानंतर स्वरा आता वैदेहीचा हात मल्हारच्या हातात देते. सर्वजण त्या दोघांकडे पाहत असतात. दोघेही आता जोडीने बाहेर डिनर डेटसाठी चाललेले असतात. आपल्या आईवडिलांकडे कौतुकाने पाहत स्वराही मनातल्या मनात विचार करते, आता उद्याच मी सकाळी बाबांना सांगून टाकणार आहे की मी वैदेही आणि तुमची मुलगी आहे. तर शुभंकरने ज्या हॉटेलमध्ये डिनर डेट यांच्यासाठी अरेंज केलेली असते त्या ठिकाणी मल्हार आणि वैदेही हे दोघेही येतात. अगोदर मल्हार हा गाडीतून खाली उतरतो आणि वैदेहीचा हात हातात घेत दोघेही पुढे चाललेले असतात. खरं तर शुभंकरने त्या दोघांसाठी खूप छान असं सरप्राईज दिलेलं असतं. हे सगळीकडे लाईटचं आणि फुलांचं खूप छान असं डेकोरेशन केलेलं असतं. अगदी रोमॅन्टिक तेथे वातावरण असतं. त्यानंतर दोघेही एकमेकांचे हात हातात घेऊन जेव्हा पुढे चाललेले असतात तेव्हा मल्हार म्हणतो, फायनली आपल्यातील दुरावा संपला वैदेही. या नऊ वर्षामध्ये आपण खूप काही गमावले, तेव्हा त्या नऊ वर्षांची भरपाई आता आपण भरून काढूयात. गेलेला प्रत्येक क्षण आपण पुन्हा जगूयात, असं आता वैदेही मल्हारला म्हणते. दोघेही एकमेकांवरून नजर हटवत नाही. त्यानंतर मोनिका आता तेथे चाकू घेऊन आलेली असते. तिच्याकडे भला मोठा वैदेहीला मारण्यासाठी चाकू असतो. मल्हार वैदेहीचं लक्ष तिच्याकडे नसतं. रोज एका टेबलवर लाल फुलांचा खूप सुंदर असा बुके ठेवलेला असतो. आता पाठीमागे मल्हार आणि वैदेहीचं हार्ट शेपमध्ये नावसुद्धा लिहिलेलं असतं. ही आता खूपच रोमॅन्टिक झालेले असतात, पुढे पुढे चाललेले असतात. त्यानंतर त्या दोघांच्या अंगावर आता लाल रंगाची फुलं पडत असतात, पाकळ्या पडत असतात. ते पाहून मल्हार आणि वैदेही खूपच खुश होतात. ते दोघे त्याचा आनंद घेत असतात, गोल गोल फिरत असतात. त्याचवेळी आता मोनिका मागे येते आणि वैदेहीचं तोंड दाबते. मल्हारला काही समजत नाही, कारण तो वैदेहीच्या पुढे उभा असतो. तो आता वरून पडणाऱ्या फुलांचा आनंद घेत असतो. त्याचवेळी आता वैदेही मागे पाहते तर ती मोनिका असते. तेव्हा मोनिका म्हणते, तू माझी फॅमिली बर्बाद करायला निघाली होती. आता खरं तर तुझ्यामुळेच मल्हार आणि मी कायमचं वेगळं झालो आहोत. या सर्व गोष्टींसाठी तूच कारणीभूत आहे. मी तुला सोडणार नाही. मी तुम्हा दोघांना कधीही एकत्र येऊ देणार नाही, असं म्हणून मोनिका आता वैदेहीच्या पोटातच सुरा खुपसते. मल्हार हा सगळा प्रकार पाहतो. रागातच मोनिका असं म्हणतो आणि पडणाऱ्या वैदेहीला पटकन आपल्या मिठीत घेतो. तो म्हणतो वैदेही, पण आता वैदेही बेशुद्ध झालेली असते.
आता मल्हारलाच खूप मोठा धक्का बसलेला असतो. तो मोनिकाकडे रागात पाहतो आणि इकडे त्याच्या हाताला आता जेव्हा रक्त लागतं तेव्हा त्याचे पाय थरथर कापू लागतात, हात लटलट कापू लागतात. काय करावं त्याला सुचत नाही. तर मोनिका प्रचंड चिडलेली असते. ती आता रागातच तेथून जाते. मग आता मल्हार वैदेहीला पटकन उचलतो आणि गाडीकडे घेऊन चाललेला असतो. तेव्हा समोरून वेटर येतो. आता मल्हारचा धक्का जोरात त्याला लागतो, तर त्या दोघांसाठी जे welcome drinks असतं ते खाली पडतं, त्याचे ग्लाससुद्धा खाली पडून फुटून जातात. मल्हार आता त्याकडे पाहतच राहतो, कारण त्याच्या स्वप्नांवर आता मोनिकानेच पाणी फिरवलेलं असतं. त्यानंतर इकडे इलाही जोरात ओरडते, हो येते, जरा दम नाही का, असं म्हणून ती पटकन दार उघडते आणि समोर पाहते तर मोनिकाचा अकराळ विक्राळ रूप तिला पाहायला मिळतं. ती आता म्हणते, मोनिका तू हे काय केलंस, अगं या चाकूला रक्त आहे, मी काय समजायचं मग. मग आता मोनिका म्हणते, मी संपवलं तिला. तेव्हा कुणाला संपवलंस तू, तुझं डोकं फिरलंय का, असं इला विचारते. मग आता मोनिका म्हणते, वैदेहीला मी कायमचं संपवून टाकलं. हे ऐकताच इलाला खूप मोठा धक्का बसतो. मोनिका प्रचंड चिडलेली असते. ती म्हणते की ती माझ्या आणि मल्हारच्या मध्ये येत होती, आमच्या तिघांची फॅमिली ती डिस्ट्रॉय करणार होती, मग मी तिलाच संपवून टाकलं. तेव्हा इला आता तिच्यावर खूप जोरात ओरडते आणि म्हणते, तू हे काय केलंस, तुझं तुला तरी समजतं का? मोनिका म्हणते, हो मला समजतंय, मी वेडी झाली आहे, कारण माझ्या आणि मल्हारच्या मध्ये जर कोणी आलं ना तर मी त्याला अजूनही सोडणार नाही, असं म्हणून ती खूपच चिडते. तर दुसरीकडे आता मल्हार हा वैदेहीला घरी घेऊन येतो आणि सर्वांना सांगतो हिच्यावर हल्ला झालाय. तेव्हा घरातील सर्वजण खूपच घाबरतात, सर्वजण खूप रडू लागतात. तेव्हा कुणी हल्ला केला असं स्वरा पुन्हा पुन्हा विचारू लागते, पण आता मल्हारचं लक्षच नसतं. त्यावेळी विजय म्हणतो, अरे कुणी केलाय हल्ला, सांग ना पटकन. तेव्हा आता मल्हार म्हणतो, मोनिकाने हा हल्ला घडवून आणलाय, तिच्यावर चाकूने वार केलाय. हे ऐकताच आई खूप रडत असतात. आईला काय करावं सुचत नाही. तर डॉक्टर कुठपर्यंत आले आहेत असं मल्हार आता विचारतो. तेव्हा ते आले आहेत, येतीलच इतक्यात असं आता विजय म्हणतो. मग आता दुसरीकडे शुभंकर हा हॉटेलमध्ये चाललेला असतो. त्याचवेळी आता अभिषेक तेथे येतो आणि म्हणतो, अरे तुला काही समजलं की नाही, किती वेळा मी तुला कॉल करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी शुभंकर म्हणतो, अरे काय झालं ते तरी सांग नीट. मग आता आपण ज्या हॉटेलमध्ये मल्हार वैदेहीचं डिनर डेट प्लॅन केलं होतं त्या मॅनेजरचा कॉल आला होता. वैदेहीवर चाकूने हल्ला झालाय आणि ज्या व्यक्तीने हल्ला केलाय ना ती एक बाई होती आणि ती तेथून पळून गेली. आता असं म्हटल्याबरोबरच शुभंकरला खूप मोठा धक्का बसतो. त्याच्या पायाखालची जमीनच सरक. इकडे डॉक्टर हे त्यांच्या पूर्ण टीमला घेऊन त्याचबरोबर लागणारं साहित्य घेऊन कामतांच्या घरी आलेले असतात. तेव्हा खूप ट्रॅफिक होतं, आम्हाला माफ करा असं डॉक्टर म्हणतात. विजय म्हणतो, हो मला कल्पना होतीच, वैदेही आता आतमध्ये आहे, तर माझ्या आईला काही होणार नाही ना? स्वरा मल्हारला मिठी मारत विचारते. मल्हार म्हणतो, तू काळजी करू नको बाळा, आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहे आणि आपल्या वैदेहीला काहीही होणार नाही. त्यानंतर मल्हार अगदी रडत असतो.
स्वराला काय करावं सुचत नसतं. मल्हार म्हणतो हे सगळं काही माझ्यामुळे झालंय, मी तिचा हात सोडला, मला कुठून दुर्बुद्धी सुचली आणि माझ्यामुळेच हे सगळं काही झालं असा तो स्वतःला दोष देतो. त्यावेळी आता आई म्हणते शांत राहा मल्हार. त्यावेळी मल्हार म्हणतो आई अगं मी तिच्यापासून फक्त दहा पावलेच दूर होतो, मी जर नसतो गेलो पुढे तर काही एवढं बिघडलं नसतं, पण मला कुठून दुर्बुद्धी सुचली आणि मी तिच्या पुढे गेलो. आता पिहूला देखील खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती मोनिका तिच्या मनातून पूर्णपणे आता उतरलेली असते. त्यानंतर विजय विचारतो तू पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली का? तेव्हा मल्हार म्हणतो नाही, मला तिकडे जायला वेळच मिळाला नाही, माझ्या वैदेहीला वाचवणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं आणि तिकडे ट्रॅफिक पण खूप होती म्हणून मला तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाता आलं नाही, मी आता सरळ तिला घरीच घेऊन आलो. विजय म्हणतो बरं झालं, कारण बाहेर खूप ट्रॅफिक आहे आणि अजून एक विचारायचं होतं की वैदेहीला ब्लड मिळेल का, तिचा ब्लड ग्रुप खूप रेळी. मल्हार म्हणतो डॉक्टर दबे म्हणालेत की मिळेल नक्की. कडे आता मोनिकाने ज्या चाकूने वैदेहीवर हल्ला केलेला असतो तो चाकू अगदी स्वच्छ करतो आणि रागातच मोनिकाकडे येत म्हणतो तुला काही लाज वगैरे आहे की नाही, अगं मल्हारसमोर तू वैदेहीवर हल्ला करतेस, आता दोन तीन महिने अजिबात तू इकडे यायचं नाहीस असं म्हणून तो खूपच चिडतो. म्हणतो तिकिटाचं काय ते मी बघतो, तू इंडिया सोडून जा आता. मग आता इला देखील तिच्यावर खूपच चिडते. वि-, विक्रम म्हणतो की हल्ला करायचा होता तर जरा स्किलफुली करायचा ना, अक्कल आहे की नाही. इकडे आता डॉक्टर दळवीसुद्धा आलेले असतात. ते म्हणतात की मला डॉक्टर दबेंनी इकडे बोलवलंय, कारण ते म्हणाले की इकडे इमर्जन्सी आहे. तेव्हा मल्हार म्हणतो हो. तेवढ्यातच नर्स बाहेर येतात आणि म्हणतात चला मॅडम पटकन, कारण पेशंटची कंडिशन ही खूप क्रिटिकल आहे. तेव्हा मल्हार खूपच घाबरतो आणि आतमध्ये जायला निघतो. तेव्हा नर्स म्हणतात नाही, आतमध्ये तुम्ही यायचं नाही, डॉक्टरांना कॉपरेट करा. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये पिहू ही मोनिकाला फोन करते आणि म्हणते तू माझ्या वैदेही आंटीवर हल्ला केला ना, मी आता डॅडला सगळं सांगणार आहे की मंजुळाचा ॲक्सिडेंट कुणी केला होता, बघ मी तुला आता सोडणारच नाही. तेव्हा मोनिका खूप घाबरते. तर दुसरीकडे डॉक्टर दबे म्हणतात की पेशंटची कंडिशन खूप क्रिटिकल आहे. हा स्वराला आता खूप मोठा धक्का बसतो. तर मल्हारच्या पायाखालची जमीनच सरकते. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.